नाही पण साहेब मग जर जण मी जर स्वतः थांबलोय मी मान्य केली माझी चुकी साहेब नाही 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 साहेब मी, मी माझी चुकी मान्य केली आहे आणि तरी देखील तुम्ही जर अशा प्रकारे पॅनल्टी म्हणजे फोटो मारताय नाही चुकीच आहे हायकोर्टाचा नियम आहे साहेब प्लीज हायकोर्टाचा नियम आहे साहेब आपण हायकोर्टाच्या नियमाचं उल्लेखन करताय मी बोलतोय आणि मी स्वतः वाहतूक सेना आहे से साहेब आणि वारंवार पोलिसांना आमचं सहकार्य असतं देखील मी थांबलोय अनेक लोक कट मारून पळाले साहेब माझे मी यासाठी थांबलो की मला हे उत्तर पाहिजे होतं की मोबाईलने फोटो काढू शकतात का साहेब साहेब माझ्याकडे एव्हिडन्स आहे साहेब माझ्याकडे एव्हिडन्स आहे साहेब मी मला हजार रुपये साहेब खूप जास्त आहे मी पण कष्ट करी माझ्यासाठी हजार रुपये खूप आहेत म्हणून थांबलो मी नाही असूया मग गवर्नमेंटच्या रुल्स नुसारच चालू आहे ना साहेब आपण हायकोर्टाचा नियम आहे ना साहेब मोबाईलने फोटो काढायचा नाही मोबाईलने फोटो काढलाय माझा गाडीचा साहेब त्या गाडीचा का काढला कट केला मान्य चला मी पण सॉरी बोलतो साहेब तुम्हाला तुम्ही माझी पॅनल्टी माफ करू शकता मग माझा फोटो काढून कट कर हे काय ह्याला काय अर्थ आहे सर मला सांगा मी चुकीचा असेल तर तुम्ही बेधडक माझ्यावर देखील कारवाई करा पण मी योग्य आहे साहेब संविधानिकरित्या योग्य तो तो आ, गुलेड़ गुलेड़ मी कुठं गेलोय का, का गा था गा था गे गे। मी त्यासाठी थांबलोय की माझा मोबाईल माझा मोबाईल काढला कायद्याचं त्यांना माहित नव्हतं मशीन चालू झाली कुणाला मग याच्या अगोदर मोबाईल फोटो मारतायत मशीन बंद असल्यामुळे आता मोबाईलने फोटो काढतायत ते नाही साहेब मोबाईलने माझा फोटो का काढला याचा प्रश्न हो मला सकारात्मक उत्तर नाही मिळालंय साहेब मी हात जोडून विनंती करतो आम्हाला राजसाहेबांचं सांगणे पोलिसांना सहकार्य करा आम्ही थांबलोय मी हात जोडून विनंती करतो साहेब आपल्याकडून कर। मला सकारात्मक उत्तर मिळालेलं नाही माझ्याकडे मी पोलीस बांधवाला कशाला कुठं बोलेल काढला फोटो काय बोलते चव्हाण यांनी फोटो काढलाय माझा साहेब माझ्याकडे एव्हिडन्स आहे नाही साहेब ठीक आहे हे उत्तरच नाहीये माझं साहेब मी हात जोडतोय मला उत्तर द्या मग काढला माझ्या गाडीचा फोटो साहेब मोबाईल मग हे हे आपण ठेवलेले नाही आहेत का साहेब त्यांना बोलवा इकडे काय डिलीट मारा नाही जर फोटो डिलीट मारायचा असेल तर माझी नाही माफ करायचा मग फोटो का डिलीट मारायचा चुकी करून डिलीट करा बोलते साहेब फाईन तुम्ही मारली आहे मी थांबलोय तुमच्यासाठी कंप्लीट करायचा विषय नाही मग संबंधित व्यक्तीवर माझा प्रायव्हेट प्रॉपर्टीचा फोटो काढलायचा हायकोर्टाचा नियम आहे साहेब प्रायव्हेट प्रॉपर्टीचा फोटो काढलाय माझ्या का काढला तुम्ही आपल्या सोबत आहेत का चव्हाण म्हणून हे जे चव्हाण आहेत हे आपल्या सोबत आहेत का मग सोबत हा तुमच्या सोबत आहे साहेब मग त्यांना मोबाईलवर फोटो काढण्याची आपण दिली फोटो काढले काय बोलताय ना माझ्याकडे एव्हिडन्स साहेब नका खोटं बोलू आपण प्लीज आम्हाला लाज वाटते मला पण खोट माझ्याकडे एव्हिडेन्स साहेब नाही मला माझा फोटो का काढला मला उत्तर द्या मी हजार रुपये मान्य केली मान्य केली मोबाईल फोटो काढलेला आहे मला उत्तर द्या साहेब नाही तर मी इथे या ठिकाणी बसेल आणि समज साहेब मला उत्तर द्या प्लीज माझ्याकडून मी तुम्हाला नम्रपणे करतोय कारण की आपण मग साहेब सदरक्षण आणि खलनिग्रहण आहे काय म्हणजे काय साहेब आपण पॅनल्टी मारली मी मान्य केली हजार रुपये नाही साहेब मला माझं उत्तर पाहिजे माझं मोबाईलने माझा गाडीचा फोटो का काढला आणि काढला तर तुमच्या याच्यातले होते साहेब ते विचारू शकता ना साहेब तो अधिकार आहे ना तुम्हाला त्यांना विचारा ना साहेब प्लीज नम्र विनंती हजार रुपये गेले साहेब माझे साहेब मला हजार रुपये पॅनल्टी पे लागली मी मान्य केली आहे प्लीज मला उत्तर भेटत नाही तोपर्यंत साहेब मी हात जोडून विनंती करतो मी नाही जाणार हजार रुपये पॅनल्टी मारली साहेब आपण